नमस्कार, jay kisan psm या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. शेतकरी बांधवांसाठी आज एक नवीन व्हिडिओ मी घेऊन आलेलो आहे. व्हिडिओ हा अल्पभूधारक म्हणजे ज्यांची क्षेत्र कमी आहे, जमीन कमी आहे आणि ज्यांना पैसे पण चांगले मिळतील अशा एका पिकाबद्दल माहिती सांगणार आहे. तर त्या पिकाची लागवड कधी करावी, त्याला बियाणांचं प्रमाण किती लागतं, खतं कोणती कोणती टाकावीत, स्प्रे कोणते कोणते घ्यावे, तणनाशक कोणतं मारावं, अशी साधारणतः सगळी त्या पिकाची टोटल 50 दिवसाचं शेड्यूल किंवा 50 दिवसामध्ये तुम्ही काय काय करावं योग्य पीक आणण्यासाठी, ह्याबद्दलची सगळी माहिती, इत्यंभूत माहिती मी आजच्या व्हिडिओमधून शेतकरी बांधवांसाठी सांगणार आहे. तत्पूर्वी माझी एक अशी विनंती आहे शेतकरी बांधवांना, जर व्हिडिओ आवडला तुम्हाला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेतकरी लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. jay kisan psm या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी शेतकऱ्यांना थोडासा आपल्या ज्ञानाचा फायदा व्हावा आणि आपल्या देशातील शेतकरी हा आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावा, जेणेकरून आर्थिकदृष्ट्या सक्षम झाल्यानंतर माणसाला प्रगती करायला काही अडचण येत नाही, ह्या दृष्टिकोनातून हे चॅनल चालू केलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी कोथिंबीर या पिकाबद्दल तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, कोथिंबीर ही खरीप, रब्बी आणि उन्हाळी तिन्ही पीक हंगामामध्ये घेतले जाणार हे पीक आहे. उन्हाळ्यामध्ये फक्त पाणी असेल तर तुम्ही घ्यायला पाहिजे. पावसाळी पीक चांगलं आहे, रब्बीला थोडंसं दर कमी असतं. आता हे पीक लावायचं कधी पावसाळ्यात, तर जून ते ऑगस्टचा जो महिना आहे ह्याच्यामध्ये हे पिकाची तुम्ही लागवड करायची किंवा लावण करायचे, लागण करायचे, काय असेल ते. तर 1 एकर जर तुमचं क्षेत्र असेल तर त्याच्यामध्ये 40 गुंठे भरतात. तर ते 40 गुंठे तुम्हाला लावायचे असेल तर अगोदर ती जमीन कशी आहे हे महत्त्वाचं आहे मित्रांनो. सुरुवातीला तर 1 एकर लावायच्या अगोदर जमिनीची उभी आडवी मशागत करून घ्यायची मित्रांनो, चांगली नांगरट करून घ्यायची, रान भुसभुशीत झालं पाहिजे. त्याच्यानंतर त्या रानामध्ये तुम्ही शेणखत टाकून घ्यायचं आहे. कमीत कमी 2 टेलर असावे, त्याच्यानंतर तुम्ही जास्त टाकले तर चालते, 3-4 टेलर टाकले तरी चालतात. त्याच्यावर निंबोळी पेंड टाकून घ्यायची. तुम्ही जी जमीन निवडणार आहे ती मित्रांनो निचरा होणारी जमीन असावी, जेणेकरून त्याच्यामध्ये पाणी साठता कामा नये. कोथिंबीर हे पीक असं आहे की त्याचे मुळ्या कुजतात लगेच, नाजूक पीक आहे. त्यामुळे जर पाणथळ जमीन असेल किंवा पाणी साठणारी जमीन असेल तर त्याच्यामध्ये कोथिंबीरचं पीक येत नाही, पिवळं पडतं किंवा ते खराब होऊन नासून जातं. त्यामुळं कोथिंबीरला जमीन ही नेहमी निचरा होणारीच जमीन असावी. जर तुमच्याकडे जमिनीचा अभाव असेल आणि कोथिंबीरचं पीक घ्यायचं असेल तर बेड वगैरे करून असं काही नियोजन करता येते का हे शेतकऱ्यांनी पहिलं पाहावं आणि मगच कोथिंबीर लावावी. पण शक्यतो निचरा होणाऱ्या जमिनीमध्येच कोथिंबीरचं पीक घ्यावं.
तर मित्रांनो, जमीन कशी असावी झालं, नांगरट वगैरे करून शेणखत वगैरे करून घ्यायचं इथंपर्यंत झालं. आता बियाणांचं प्रमाण किती लागते बघा. एका एकरामध्ये 40 गुंठे असतात. साधारणतः गुंठ्याला 1 ते 1.25 किलो बी पडावं, म्हणजे एक एकरसाठी 40 ते 50 किंवा 40 ते 45 किलोच्या आसपास बियाणं पाहिजे. हे झालं बियाणं. ह्याच्यानंतर बी लावल्यानंतर 48 तासाच्या आत एक फवारणी घ्यायची मित्रांनो, तण येऊ नये म्हणून, गोल आणि टर्गा सुपर या औषधाची. गोले साधारणतः 100 ml ते 125 ml घ्यायचं आहे तुम्हाला, तुमचा जो बॅरल असेल त्याच्यामध्ये. आणि टर्गा सुपर पण 100 ml ते 125 ml किंवा 100 ते 150 mlपर्यंत घ्यायचं आहे. दीड बॉटल साधारणतः 100 mlची बॉटल असते, ते दीड दीड बॉटल घेतली तरी चालते, काय अडचण येत नाही. म्हणजे तणांचा अगोदरच बंदोबस्त होते. 48 तासाच्या आत मारून घ्यायचं. साधारणतः लावल्यानंतर लगेच एक मारलं तर अतिउत्तम आहे. हे लावल्यानंतर हे मारल्यानंतर 20 ते 25व्या दिवसाच्या आसपास त्याच्या आतमध्येच तुम्हाला कोथिंबीरला 24-24-0 हे खत एक टाकून घ्यायचं आहे. दुसरी खतं टाकली तरी चालतात, पण 24-24-0 नत्र स्फुरद आहे त्याच्यामध्ये चांगलं, हे तुम्ही टाकून घ्यायचं आहे. तर हे साधारणतः 2.5 ते 3 गोणी असावं, म्हणजे साधारणतः 100 ते 125 किलोच्या आसपास हे खत पडावं. तणनाशक झालं, वरखत झालं, म्हणजेच रासायनिक खत झालं. आता एक फवारणी सांगणार आहे मित्रांनो, ती फवारणी 100% तुम्ही घ्या. 19-19-19 हे 1 किलो 200 लिटर पाण्याला, प्लस फुलविक ॲसिड अर्धा किलो प्लस सीवीड एक्स्ट्रॅक्ट अर्धा किलो. आता माझ्या चॅनलवरती फुलविक ॲसिड सीवीडचे अगोदर 19-19चे सगळे व्हिडिओ सेपरेट सेपरेट आहेत, तरी पण मी शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ पाहत असताना माहिती व्हावी म्हणून मी त्याचं थोडक्यात थोडक्यात सांगतो. 19-19-19 हे NPK नत्र स्फुरद पालाश हे समप्रमाणात असणारं टॉनिक आहे, म्हणजे फर्टिगेशन वॉटर सोल्युबल खत आहे. तर हे काय करतं, तर हे बॉडी बिल्डिंग खत आहे मित्रांनो. हे सुरुवातीच्या स्टेजला हे 19-19 द्यावं, ही समान प्रमाणात पिकाची वाढ करतं, चांगली वाढ करतं, सशक्त वाढ करतं. त्यानंतर फुलविक ॲसिड काय काम करतं थोडक्यात सांगतो. फुलविक ॲसिड मारल्यानंतर पानावरती प्रकाश संश्लेषण क्रिया वाढते, अन्न क्लोरोफिल अन्न तयार करतं, त्याच्या माध्यमातून अन्न तयार जास्त झाल्यामुळं झाडाची सशक्त वाढ होते. थोडक्यात सांगतो अगदी. आणि सीवीड काय करतं, सीवीड म्हणजे समुद्री अर्कशैवाल, तर हे झाडाला ओव्हरऑल ट्रेसमधून बाहेर काढण्याचं काम करतं मित्रांनो, आणि झाडाची ओव्हरऑल वाढ चांगली करतं. हे दोन्ही PGR आहेत, प्लांट ग्रोथ रेग्युलेटर.
फवारणी झाली, खतं झाली, तणनाशक झालं, बियांचं प्रमाण किती लागतं हे सगळं झालं. तर साधारणतः मित्रांनो एकरी 3 टन ते 5 टनाच्या आसपास, म्हणजे 3 ते 4 टन कोथिंबीर निघायला काही हरकत नाही, चांगलं जर ह्या पद्धतीने तुम्ही शेड्यूल केलं तर. साधारणतः 4 टन जर निघाले, 30 रुपयाने जर लागलं तर 4 ते 12 1,20,000 रुपये झाले. 1,20,000 रुपये होत असताना खर्च ह्याच्यामधला साधारणतः 25 ते 30 हजार रुपये किंवा 35,000 रुपये खर्च करा, तरी पण तुम्हाला 90,000 रुपये एकरी पैसे राहतात. 80 ते 90 हजार रुपये तुम्हाला एकराला ह्या कोथिंबीरीच्या पिकामधून राहतात. मित्रांनो, मी हे जे सर्व सांगितलेलं आहे ते पावसाळी कोथिंबीर लागवडीचं तुम्हाला गणित शास्त्र सांगितलेलं आहे. तुम्ही जर रब्बी करणार असाल तर थोडं दर कमी राहते आणि उन्हाळी करणार असाल तरी अतिउत्तम. दोन्ही रब्बी, खरीप आणि उन्हाळी हे दोन्ही पण कोथिंबीरीसाठी हे अत्यंत चांगले आहे. मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला पूर्ण टोटली एकाच व्हिडिओमध्ये सगळी टोटली माहिती दिलेली आहे. एवढं जरी तुम्ही कोथिंबीरला केलं तरी तुमची कोथिंबीर चांगली यायला काही हरकत नाही. कोथिंबीरीचं ट्रान्सपोर्टेशन सगळं सोपं असतं मित्रांनो. कॅरेटमध्ये तुम्ही वाहून नेऊ शकता, गाडीवरती असेल किंवा साध्या छोट्याशा टेम्पोमध्ये असेल. त्यामुळे कोथिंबीरीला रोगराई कमी आहेत. एकदम 50 दिवसाचं पीक आहे मित्रांनो हे. 50 दिवसामध्ये तुमच्या हातात, शेतकऱ्याच्या हातात ह्या पैसा निर्माण करते. त्यामुळे ह्या पिकाकडे बघताना थोडंसं विचारपूर्वक, काळजीपूर्वक लक्ष देऊन शेतकरी बांधवांनी बघावं. आपली आर्थिक प्रगती करणारं हे पीक आहे, म्हणून खास मी शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ आजचा तयार केलेला आहे. तर माझी पुन्हा एकदा कळकळीची शेतकरी बांधवांना विनंती आहे, जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेणेकरून जास्तीत जास्त शेतकरी बांधवांकडे हा व्हिडिओ शेअर करा. शेतकऱ्याची प्रगती झाली तरच देशाची मित्रांनो प्रगती होणार आहे. ह्या संकल्पनेतून jay kisan psm हे यूट्यूब चॅनल मी स्वतः चालू केलेलं आहे. धन्यवाद.